नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रेमदास राठोड, थोडक्यात पण सखोल सारांश प्रेरणादायी ह्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विश्व बंजारा दिन या निमित्त भारतातील आणि विश्वातील बंजारा समाजाची सद्यस्थिती यावर माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम सर्व बांधवांना विश्व बंजारा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज 8 एप्रिल विश्व बंजारा दिवस. या निमित्ताने आपल्या भारतातील आणि जगभरातील बंजारा समाजाच्या सद्यस्थितीचा आढावा किंवा त्यांच्याबद्दल माहिती या ठिकाणी देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. आज 8 एप्रिल रोजी विश्व बंजारा दिन. हा दिवस जो आहे तो 8 एप्रिल 1981पासून साजरा केला जातो आहे. 1981मध्ये जर्मन या देशात रोमा, जिप्सी आणि विश्व बंजारा समाजाची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये आपल्या भारताकडून रामसिंगजी भानावत आणि रणजीत नाईक यांनी सहभाग घेतलेला आपल्याला लक्षात येतं. बंजारा समाजाची एकता आणि रोमा बंजारा बांधवांच्या प्रश्नाकडे जागतिक समुदायाचे लक्ष वेधण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या निमित्ताने रोमा समुदायाविषयी भेदभाव नष्ट व्हावा, मानवाधिकाराचे संरक्षणाचं कवच मिळावं, त्यांनासुद्धा सन्मानाने जीवन जगण्याचा अधिकार इत्यादी प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी दरवर्षी 8 एप्रिल हा दिवस विश्व रोमा बंजारा दिवस म्हणून साजरा केला जातो, असे या बैठकीत ठरले गेले. रोमा बंजारा बांधव हे भारताचे मूळ रहिवासी असून ते मूळचे गोर बंजारा समुदायाशी निगडीत आहेत. 6व्या शतकापासून ते 11व्या शतकापर्यंत भारतातून अफगाणिस्तान मार्गे युरोपमध्ये गेले असल्याचं मानलं जातं. युरोपमधील विविध देशात रोमा बंजारा समाजाची लोकसंख्या 2 कोटीहून अधिक असल्याचं आपल्याला समजतंय. रोमानी भाषा भारतीय इंडो आर्यन भाषा कुळातील असून बंजारा, गुजराती, राजस्थानी भाषेतील अनेक शब्द ह्या भाषेत आढळताना आपल्याला दिसून येतात. आज रोमा बंजारा हा युरोपमधील सर्वाधिक गरीब अल्पसंख्याक समुदाय आहे. हे लोक भटके असल्या कारणामुळे इंग्रजीमध्ये त्यांना जिप्सी या नावाने ओळखलं जातं. युरोपमध्ये ह्या लोकांना नागरिकत्व प्राप्त करण्यात अनंत अडचणी येत असून त्यांच्यामध्ये भेदभाव केला जातो आहे, त्यांचे मानवाधिकार नाकारले जात आहे. फ्रान्सने गेल्या काही वर्षापूर्वी रोमा लोकांना रोमानिया आणि बल्गेरियामध्ये हुसकावून लावलेलं आपल्याला समजतं. हा मुद्दा फ्रान्समधील काही मानवाधिकार संघटनांनी लावून धरला होता. युरोपमध्ये गेल्यानंतर रोमा समुदाय युरोपातील बायझेंटाईन साम्राज्याचा एक भाग बनला असंही आपल्याला समजतं आहे. हा समुदाय स्वतःला रोमन साम्राज्याचे वारसदार समजतात, मानतात. म्हणून ह्या लोकांनी स्वतःला रोमा हे नाव धारण केले असंही आपल्याला बघायला मिळतं. इसवी सन 1983मध्ये तत्कालीन पंतप्रधान इंदिराजींनी रोमा महोत्सवात "रोमा लोगों का इतिहास विपत्ति और वेदना का इतिहास है, लेकिन नियति की थप्पड़ों पर मानवीय उत्साह का परिचायक है" असे उद्गार त्यांनी काढले होते. रोमा बंजारा समाज युरोपमध्ये आजही कष्टप्रद जीवन जगतो आहे असंही आपल्याला बघायला मिळतं. रोमा समुदायाविषयी आपल्याला आपल्या देशातील बंजारा बांधवांमध्ये जागरूकता निर्माण झाली पाहिजे. भारतात गोर बंजारा, त्याचबरोबर बामनिया बंजारा, गवारिया, लदनिया बंजारा, बालदिया, चारण, बाजीगर, लभानी, लंबाडा, सुगडी, सरकीबंद अशा अनेक नावांनी हा बंजारा समाज ओळखला जातो. एकाच विशाल अशा समाजाची भारतात राज्यपरत्वे जवळपास 44 वेगवेगळी नावे आढळतात असंही आपल्याला अभ्यासातून लक्षात येत आहे. गोर बंजारा हा एक समृद्ध सांस्कृतिक परंपरा असणारा भारतीय समाज रचनेचा एक महत्त्वाचा घटक आहे. भारतीय विविधतेतील एक स्वतंत्र संस्कृती जोपासणारा समाज म्हणून बंजारा समाजाकडे पाहिले जाते मित्रांनो. खाटक, लढाव्या, साहसी आणि निसर्गप्रेमी अशी त्यांची ओळख असल्याचंही आपल्या लक्षात येतं. गोर बंजारा समाजाच्या अस्तित्वाच्या खुणा पाळेमुळे भारतातील एक सभ्य संस्कृती म्हणून समजल्या गेलेल्या सिंधू संस्कृतीमध्ये सुद्धा सापडतात. त्यांच्या संस्कृतीची नाळ ही सिंधू संस्कृतीशी जुळलेली पाहावयास आपल्याला मिळत आहे. सिंधू संस्कृतीतून विस्थापित झाल्यानंतर ते उत्तर भारताकडे स्थलांतरित झाले असंही आपल्याला म्हणता येते.
भारतभर बंजारा समाजाची लोकसंख्या 9 कोटीहून अधिक आहे. मुघल आणि साम्राज्याच्या काळात मीठ, मसाल्याचे पदार्थ, खाद्यान्न आणि रसद पुरवणारी ही एक व्यापारी मंडळी होती, असंही आपल्याला लक्षात येत आहे. आज मितीला ते भारताच्या विविध प्रांतात विखुरलेले, पसरलेले आपल्याला दिसून येतात. गोरधाटी म्हणजे संस्कृती, बोलीभाषा, राहणीमान, पेहराव आणि सण याच्यामध्ये कमालीची एक समानता बंजारा समाजामध्ये आपल्याला दिसून येते, जी त्यांच्या सामाजिक ऐक्याचे द्योतक आहे. बंजारा समाज व्यापार व्यवसायाच्या निमित्ताने जिथे जाईल तिथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करत असे. आज भारतातील जे प्रमुख राष्ट्रीय मार्ग आहेत ते पूर्वीच्या लबान मार्गावरून बनलेले आहेत, असंही आपल्याला लक्षात येतं. लबान मार्गाचा उल्लेख सापडतो. बंजारा लोक बैल आणि उंटावर माल लादून लदेणी दुर्गम भागात व्यापाराच्या निमित्ताने येत जात असत. दुष्काळात त्यांच्याकडील बैल आणि उंटाचा वापर माल वाहतुकीसाठी करण्यात येत होता. माल वाहतुकीसाठी करण्यात येत असताना समुद्रापासून आयात केलेले माल भारताच्या आंतरिक भागात ते लादून नेत असत. वारंवार त्यांच्या मार्गाने ये-जा करत असल्या कारणामुळे हे मार्ग तयार होऊन जात असत आणि त्यावरूनच प्रमुख राष्ट्रीय मार्ग बनल्याचंही आपल्याला पाहावयाला मिळत आहे. आपल्या प्राण्यांच्या रक्षणाची आणि मुलांच्या भवितव्याची काळजी घेणाऱ्या या समाजाने जंगलाकडे आपला मोर्चा वळवला आणि आपली गावं जी आहेत ती शहरापासून दूर राहून तिथेच आपला राहण्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. आपल्या अनोख्या संस्कृतीचीही जोपासना त्यांनी केली. त्यांच्या वसतिस्थानाचे नाव तांडा ह्या नावाने ओळखलं जात आहे. आपली सभ्यता आणि संस्कृती जिवंत ठेवण्याचा प्रयत्न बंजारा समाजाने आजही केलेला आपल्याला लक्षात येत आहे. हा समाज आजही जंगलात राहून जगण्यासाठी धडपड करताना दिसून येतो. विशेष म्हणजे आपल्या भारतात या समाजाची इतकी प्रचंड लोकसंख्या असतानासुद्धा त्यांना आजवर राष्ट्रीय अथवा राज्य पातळीवरचा एकही स्वतःचा राजकीय पक्ष स्थापन करता आला नाही, असंही आपल्याला बघायला मिळतं. केंद्रीय अथवा राज्यस्तरावर काही अपवाद वगळता एकही आमदार, खासदार अथवा मंत्री असल्याचं आपल्याला लक्षात येत नाही. जे आहेत ते फक्त आणि फक्त बोटावर मोजणे इतकेच बघायला मिळतं. ब्रिटिशांनी 1871मध्ये गुन्हेगारी जमाती अधिनियम पारित केला. त्या अंतर्गत 198 जमातीत जन्माला आलेला प्रत्येक माणूस जन्मजात गुन्हेगार ठरला. ह्या जातीमध्ये जो जन्माला येईल तो जन्मताच चोर ठरवण्याचा अत्यंत घृणास्पद प्रकार सुरू झालेलाही आपल्याला पाहायला मिळतं. यात बंजारा समाजाचाही समावेश होता. भारतीय स्वातंत्र्यानंतर सुद्धा तत्कालीन भारत सरकारने केवळ विमुक्त जाती असे नामकरण करण्यापलीकडे त्यांच्या मूलभूत विकासासाठी फारसे काही लक्ष दिलेलं नाही, असंही आपल्याला बघायला मिळतं. ज्या दिल्लीत आज संसद भवन आणि राष्ट्रपती भवन उभारलेले आहेत, त्या राजधानी दिल्लीला समाज आपला आदर्श मानतो आहे. एकेकाळी त्या ठिकाणी बंजारा समाजाचा रायसीना तांडा वास्तव्याला होता. ज्या भूमीवर न्याय आणि कायदा करणारे देशाचे लोकप्रतिनिधी बसतात, त्या भूमीवर राहणाऱ्या बंजारा समाजाची ही दुर्दशा आज अनेक राजकीय पक्षांना का दिसत नाही? 21व्या शतकात देश नव्या तंत्रज्ञानाकडे पुढे जात आहे. अशा वेळी सर्व राजकीय पक्षांनी त्यांचे हक्क त्यांना मिळवून द्यावेत, एवढीच माफक अपेक्षासुद्धा या ठिकाणी बाळगायला आपल्याला बाळगावी लागेल. हा बंजारा समाजाचा थोडक्यात परिचय आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. विश्व बंजारा दिन या निमित्ताने थोडक्यात माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला आपण लाईक करावं, कमेंट करावं आणि सबस्क्राईब करण्यासाठी सुद्धा विसरू नका. पुन्हा एकदा सर्व बांधवांना विश्व बंजारा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.